दूध नाही तर केमिकलचं तूप. तिरुपती मंदिरातील प्रसिद्ध लाडू प्रसादाचा दोनशे पन्नास कोटींचा घोटाळा. पाच वर्ष टीटीडीला मूर्ख बनवलं. तब्बल अडुसष्ट लाख किलो बनावट तूप विकलं. दोनशे पन्नास कोटी रुपयांचा बिझनेस केला. आणि शेवटी असं समजलं की त्या तूप विक्री करणाऱ्या कंपनीने पाच वर्षात दुधाचा एक थेंबही खरेदी केला नव्हता. हो मित्रांनो, ही गोष्ट आहे देशातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळापैकी एक tirumala tirupati देवस्थानाची. वर्षभरात साधारण पाच हजार करोड रुपये एवढं उत्पन्न असणारे हे देवस्थान, ज्या ठिकाणी दररोज देशभरातील हजारो भाविक आपल्या श्रद्धेपोटी दर्शनाला येत असतात व प्रसाद म्हणून त्या ठिकाणचा लाडू घेऊन जातात. याच लाडवाच्या प्रसादाची जवळजवळ तीनशे वर्षाची परंपरा आहे, ज्यामुळे त्या प्रसादाबद्दल भाविकांच्या मनात मोठी श्रद्धा आहे. परंतु याच प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडवाबद्दलच एक मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात नक्की काय प्रकरण आहे. नमस्कार मित्रांनो, मी गौरव आणि आपण पाहत आहात Marathi channel info M G. तर मित्रांनो, हा घोटाळा सीबीआयच्या तपासात समोर आला आहे. मित्रांनो, हा घोटाळा समोर आल्यावर टीटीडीवरही प्रश्न निर्माण झाले. टीटीडी म्हणजे कोण? तर tirumala tirupati देवस्थानम. हे टीटीडी ट्रस्ट तिरुपती मंदिराचे सर्व व्यवस्थापन पाहते. ह्याच टीटीडीने उत्तराखंडमधील भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरीला तूप सप्लाय करण्याचे टेंडर दिले होते. गेल्या वर्षी या लाडूंमध्ये प्राण्याची चरबी व माशांच्या तेलाचा वापर केला जात असल्याची बातमीने मोठी खळबळ उडवली होती. आणि आता याच डेअरीवर आरोप आहे की डेअरीने पाच वर्षात दुधाचा एक थेंबही खरेदी न करता अडुसष्ट लाख किलो बनावट तूप या टीटीडीला सप्लाय केलं. रिपोर्टनुसार भोलेबाबा डेअरी टीटीडीला दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत तूप सप्लाय करीत होती, ज्यामध्ये त्यांनी कधी तूप बनवण्यासाठी ना कधी दूध खरेदी केलं ना कधी दही खरेदी केलं. तरीही अडुसष्ट लाख किलो तूप या डेअरीने आणलं कुठून? या भोलेबाबा डेअरीवर असा आरोप आहे की कंपनीने पाम तेल आणि बऱ्याच धोकादायक केमिकलचा उपयोग करून हे तूप बनवले होते. सीबीआयच्या रिपोर्टनुसार दोन हजार बावीसमध्ये भोलेबाबा ऑर्गॅनिक डेअरीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या भोलेबाबा कंपनीने इतर कंपनीच्या म्हणजेच वैष्णवी डेअरी, माळगंगा डेअरी व ए आर डेअरी फूड्स या डेअरीच्या नावावर बनावट तूप सप्लाय केलं होतं. तपासात असंही आढळून आलं की जुलै दोन हजार तेवीसमध्ये टीटीडीने प्राण्याची चरबी असलेले चार टँकर रिजेक्ट केले होते. परंतु भोलेबाबा डेअरीने लेबल बदलून पुन्हा मंदिरात पाठवले आणि हेच चरबीचे तूप लाडवांमध्ये वापरण्यात आलं. मित्रांनो, हा घोटाळा तेव्हा लक्षात आला जेव्हा आरोपी नंबर सोळा अजय कुमार सुगंध याला अटक केली. सीबीआयच्या एस आय टीने म्हणजेच स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमने याला अटक केली.
हा अटक केलेला आरोपी अजय कुमार सुगंध भोलेबाबा डेअरीला मोनोग्लिसराईड आणि ॲसेटिक ॲसिड एस्टर यांसारखे केमिकल सप्लाय करत होता. मोनोग्लिसराईड एक फूड ॲडिटिव्ह आहे, जो खाद्यपदार्थाचे पूर्ण स्ट्रक्चर बदलतो आणि ॲसेटिक ॲसिड एस्टर तेलाला घट्ट बनवण्याचे काम करते. याच घटकांचा वापर करून भोलेबाबा डेअरी बनावट तूप बनवत होती आणि तेच तूप टी टी डी प्रसाद बनवण्यासाठी वापरत होती. या कंपनीचे फाउंडर पोमिल जैन आणि विपिन जैन यांनी या भोलेबाबा डेअरीची सुरुवात उत्तराखंडमध्ये हरिद्वार जिल्ह्यातील भगवानपूर या गावात केली होती. रिपोर्टनुसार या भोलेबाबा डेअरीने दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याच ठिकाणावरून ना दूध खरेदी केलं ना दही खरेदी केलं. म्हणजेच या पाच वर्षात तिरुपतीमध्ये बनला जाणारा लाडवांचा प्रसाद हा तुपापासून बनलेलाच नव्हता. या सर्व तपासामध्ये एस आय टीने भोलेबाबा डेअरीचे सर्व पितळ उघडे पाडले. कशा प्रकारे पाच वर्ष भोलेबाबा डेअरीने या टी टी डीला मूर्ख बनवलं, अशा लोकांना कोणती शिक्षा झाली पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. रिपोर्टनुसार पोमिल जैन आणि विपिन जैन यांनी एक बनावट देशी तुपाची कंपनी उभारली व दोनशे पन्नास कोटी रुपयांचे बनावट तूप टी टी डीला सप्लाय केलं. तपासात असंही समोर आलं की त्यांनी दूध खरेदी केल्याचे खोटे रेकॉर्डही तयार केले होते. परंतु एस आय टी टीमने शेजारील दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांशी संवाद साधला असता असं आढळून आलं की या डेअरीने कधी दूध खरेदीच केलं नाही. एस आय टीने असंही सांगितलं की पोमिल जैन आणि विपिन जैन यांनी जवळीलच एक बंद पडलेली डेअरी खरेदी केली व त्याला हर्ष फ्रेश डेअरी हे नाव देऊन सुरू केली. ही डेअरी भोलेबाबा डेअरीपासून फक्त दोनच किलोमीटर अंतरावर होती. त्या लोकांनी ह्याच डेअरीच्या नावावर म्हणजेच हर्ष डेअरीच्या नावावर दिल्लीच्या बजाज अँड बजाज कंपनीकडून मोठ्या प्रमाणावर पाम तेल खरेदी केलं. ही कंपनी मलेशियावरून पाम तेल इम्पोर्ट करणारी एक मोठी कंपनी आहे. त्या व्यतिरिक्त अजून भोलेबाबा डेअरीने मोठ्या प्रमाणावर केमिकल्सही मागवले होते, जसे की monoglyceride, acetic acid ester, lactic acid जे तुपाला टेक्स्चर येण्यासाठी, बीटा कॅरोटीन जे तुपासारखा रंग येण्यासाठी व आर्टिफिशियल इसेन्स जेणेकरून या बनावट तुपाला देशी तुपासारखा सुगंध येईल. आणि हे सर्व अजय कुमार सुगंधने डेली बेस्ड सेलर अरेस्टो केमिकल्समधून खरेदी केले होते. त्यानंतर पामतेल व बाकीचे सर्व केमिकल्स भोलेबाबा डेअरीत पोहोचवले जात होते. या सर्व गोष्टी एकत्र करून मोठ्या प्रमाणावर नकली तूप तयार केले जात होते व तिरुपती मंदिराला सप्लाय केले जात होते, असे सीबीआयच्या एस आय टीचे म्हणणे आहे. रिपोर्टमध्ये अजून बऱ्याच गोष्टी समोर आल्या आहेत, त्यामुळे तिरुपती मंदिराच्या टी टी डीवरही संशय येत असल्याचे यात दिसून येत आहे. कारण एका मीटिंगमध्ये पोमिल जैन आणि विपिन जैन यांना टी टी डीने पंचवीस रुपये प्रति किलोने तूप सप्लाय करण्याची मागणी केली होती. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आज भारतात दुधाचा दरही चाळीस रुपये प्रति लिटर आहे आणि त्यात पंचवीस रुपये प्रति किलोने तूप देण्याची मागणी टी टी डीने कशी काय केली, अशी ही माहिती या रिपोर्टमधून मिळाली आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला या रिपोर्टवरून, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.